सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, चोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगति से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब ही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे.
निश्चितपणे गणरायाचं आगमन झालं का सर्व आपण पाहतो का सर्वांना आनंद होतो. वर्षात आपण जेव्हा ही त्यांची आरास करतो किंवा त्यांचं आगमन होतो तर सर्वांच्या अपेक्षा असतात बाबा आपलं सर्व जे आयुष्य आहे ते सुखाचं गेलं पाहिजे. दुःख, दारिद्र्य, विघ्न आहे पण शेवटी तो विघ्न अर्थ आहे, त्याच्या येणारे सर्व विघ्न आपली बाजूला जातात आणि म्हणून हा आनंदाचा अनेक. आणि गणपती बाप्पा आल्यानंतर वर्षातून जे लोक आपल्याकडे आले असतात, ते पैपाहुणे असतील, मित्रपरिवार आहेत, ते त्यांचे सर्वांचे पाय जे आहेत ते आपल्या घराकडे येत असतात किंवा ते इथं त्यानिमित्तानं हजेरी लावतात. आणि एक हा 5 दिवस आनंदाचा सोहळा असतो. आपण मागणी करतो बस सर्वांना सुख दे. चांगला पाऊस झाला यावर्षी, कोविडमधून आपण बाहेर पडलो. आता स्त्रियांवर बरेचसे अत्याचार चालले आहेत. आपण बाप्पाला बोलतो का हे विघ्न आहे, म्हणजे 50% आज स्त्रिया आहेत आणि आपण त्यांना महालक्ष्मी बोलतो, महादुर्गा बोलतो, सरस्वती बोलतो, अन्नपूर्णा बोलतो आणि त्यांच्यावर कोण आपली आई आहे, कोण भगिनी आहे, कोण मुलगी आहे, तर त्यांच्याकडे आपण समाजाने पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. आज कसं आहे का स्त्रिया ह्या रात्रंदिवस काम करतात, सगळ्या क्षेत्रामध्ये असतात आणि मग अशा वेळी त्यांचा गैरफायदा घेतला जातो किंवा त्यांना त्रास दिला जातो. ते हे सर्व विघ्न स्त्री अत्याचारच आहे, ते या विघ्नार्थाने दूर केलं पाहिजे आणि हीच यावेळी आपली देवालयाच्या निमित्तानं प्रार्थना आहे.
आमदारकीच्या रणांगणात उभे आहात तर देवापाशी काय मागणं आहे यावर्षी?
नाही, आपण पूर्वीपासून सांगितलं, आमचं आयुष्य आहे ते जनसेवेसाठी. आमदार होणं, खासदार होणं ही कधीच अपेक्षा बाळगली नाही. आणि आमदार खासदार नाही झालो किंवा एकदाच लढलो होतो 14ला किंवा जिल्हा परिषद माध्यमातून आपण कामं केली, जनसेवेचा आपण वसा घेतलेला आहे. जे काय मी भाषणात पण सांगतो, जे आमदार खासदार करणार नाही ती कामं आमच्याकडे. वर्षाला 200-300 लोकांना रोजगार देणं, जे कोण गोरगरीब आपल्या दरवाज्यावर त्यांना मदत करणं, सिडकोच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं केली, लोकांना मैदानं दिली. आपण सर्व आज एक तुम्ही शेलघर गाव पहा, सगळ्या फॅसिलिटीज फ्री आहेत. AC gym free आहे, लग्न, डोहाले जेवण, वाढदिवस, कुठलंही कार्य करा, एक रुपया गावकऱ्यांना खर्च येत नाही. आणि स्वच्छ सुंदर गाव, कुठेही रस्त्यावर तुम्हाला पाणी दिसणार नाही. CCTV लावले आहेत, हायमास्ट आहे आणि चांगल्या पद्धतीने सगळ्या सुविधा दिल्या. तर या गावांचा विकास झाला म्हणजे जे डी बी पाटील साहेबांनी लढ्यातून जे मिळवलं तो लोकांपर्यंत पोचवण्याचं आम्ही काम करतो. जमिनीच्यासाठी सर्वात हायेस्ट भाव आपण त्याच्यामध्ये अटल सेतू आता झाला, त्याच्यामध्ये आपण एअरपोर्टचा पॅकेज देत नव्हते, त्यांना देण्यास भाग पाडलं. त्याच्यामध्ये NUR Nerul Uran railway आपण पूर्ण केली, त्याच्यामध्ये सुद्धा 22.5%चा आपण निर्णय घेतला आणि उर्वरित सगळ्या जमिनीला 22.5% दिले पाहिजे याच्यासाठी लढलो आणि त्याच्यामध्ये यशस्वी झालो. आज नॅशनल हायवेच्या माध्यमातून आपण 23 लाख ते 40-45 लाख रुपये गुंठ्याप्रमाणे याप्रमाणे हायेस्ट भाव देशामधील आपण रेडी रकण्याचा भाव जिथं 70,000 80,000 होता, इथं 25 लाख ते 45 लाख आपण गुंठ्याला भाव दिला. म्हणजे 9 कोटी ते जवळजवळ 16 ते 18 कोटी रुपये आपण त्या महामार्गाला शेतकऱ्यांना भाव दिला. हा या देशामध्ये आहे. म्हणजे अशोकराव चव्हाणांचा मला त्यांच्याकडे नांदेडहून रस्ता जाताना फोन आला का अशा प्रकारे फेसबुकला येते. तर लोकांना न्याय दिला पाहिजे. काम केलं कुठलं काम अडत नाही, ना जिल्हाधिकारी अडकतो, ना सिडकोमध्ये अडकतं, ना तहसीलदार, सगळे दोस्त आहेत. आणि जनतेची कामं असतील तर कुठलाही अधिकारी आडेवेडे घेत नाही. ती पावर आपल्याकडे आहे. आमदारकी येतात जातात, अनेक आमदार झाले, आमदारकी समजताना आमदारकी जाते आणि त्या दुःखातच तो माणूस राहून जातो. त्याला आपल्याला देवाला सांगतो अशी ताकद दे आणि ती जनतेसाठी वापरता आली पाहिजे. इथं आलेला गोरगरीब असेल तो परत जाता कामा नये. शेवटी फोडिले भांडार धन्याचा तो मालक भारवाही मी आम्हाला. माझ्याकडे आलेला हा भार आहे, मालक तो आहे, गाडी चालवतो तो, आम्ही गाडी घालून जातो आहे. त्याला आमदार होणं, खासदार होणं आणि पैसे कमवणं, चोऱ्या करणे, मंत्री होणं, चोऱ्या करणे, याच्यात आपल्याला जायचं नाही. आपल्याला जनसेवा करायची आहे आणि त्याच्यासाठी प्रचंड ताकद देवाने दिली. ती अशी देवा विका यामध्ये कोणी नोकरीसाठी आला, अडीअडचणीसाठी आला, कुठल्याही सरकारी कामात तो परत जाता कामा नये, एवढीच माझी देवाकडे प्रार्थना.